नमस्कार प्रेक्षक हो, अजिंक्य भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चौदा मे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव अकोला येथे साजरा झाला आणि त्यानिमित्ताने अकोल्यामध्ये व्याख्याते राकेश पिंजन सरकार थेट पुण्यावरनं अकोल्यामध्ये उपस्थित होते. तर त्यांच्याकडनं थोडेसे आपण दोन प्रश्न त्यांना विचारणार आहोत आणि त्यांच्याकडनं ही माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात आधी तुमचे आमच्या न्यूज चॅनलवर अजिंक्य भारतवर मनस्वी स्वागत करते आणि अकोल्यात सुद्धा मनस्वी स्वागत करते.
धन्यवाद.
तर सर्वात आधी हा प्रश्न की आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना आपण द्यावा.
नमस्कार, माझं नाव राकेश बाजीराव पिंजन. पुणे हडपसर या ठिकाणी देवाची उरुळी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये या ठिकाणी राहतो मी. गेली तेरा वर्ष झाले छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास गावागावापर्यंत महाराष्ट्रभर या ठिकाणी प्रामाणिकपणे पोहोचवतो.
नक्कीच. आणि आपल्याला आता आपण त्या संदर्भात काही प्रश्न इथे आपण विचारणार आहोत. तर सर्वात आधी की आपण शिवशंभू व्याख्याते म्हणून ही पदवी आपल्याला भेटली आहे, आपण ती मिरवतोय, तर त्या पदवी आपल्याला ती कशी भेटली आहे, म्हणजे आपला अभ्यास त्यावर कसा झाला आणि त्यानंतर आपण व्याख्यानाकडे कसे वळले?
ॲक्च्युली हा लय मोठा प्रसंग आहे, पण थोडक्यात मी सांगत सांगण्याचा प्रयत्न करतो. आता शिवजयंती आली, शंभू जयंती आली की प्रत्येक गावागावाचं काही काही ठिकाणी मग लोक तुमच्यासारखं कसं महिना महिना आधी नियोजन करतात, पण आमच्या गावाचं काही काही गावाचं बाबा आली जयंती की दोन चार दिवसा असते. मग अशाच गावातून मला पहिली गड किल्ल्यांची फिरण्याची आवड लागली. आम्ही शपथ घेतली होती रायगडावर जाऊन की दर महिन्याला एक एक किल्ला घ्यायचा. पुढं सातत्याने ते नाही झालं, महिनाभर काही चाळीस पन्नास किल्ले आम्ही केले. त्याच्यानंतर असंच वाचणं, आता गडावर जायचं म्हटल्यानंतर वाचा वाचण्याची गरज लागली, मग वाचून गडावर जायचो. वाचणं क एवढा कल वाढला एवढा कल वाढला की मग रात्रंदिवस वाचन करायचो. आणि असंच एके दिवशी असं घडलं, आमच्या गावात जयंतीचा कार्यक्रम करायचा होता, वक्ता काय कुठंच काय भेटाना. अनेक जणांना फोन केला. आता ऐन टायमिंगला सगळे जे चांगले वक्ते आहेत त्यांचे बुकिंग झालेले असतात, ऐन टायमिंगला कोणाच भेटाना. मग आमचे दाजी होते, त्यांच्यावर माझे माझ्यावर प्रचंड उपकार आहेत त्यांच्यामुळे म्हणाल मी आज त्यांच्यामुळे आज इथं आहे मी आहे कृष्णाबापू डेरंगे म्हणून, की त्यांनी मला सांगितलं की राकेश आता आम्ही असं बसल्यानंतर गप्पा चालायच्या गडावर गेल्यानंतर किंवा असं असं वाचण्यात आलं असं, मला त्यांनी सांगितलं तू तयारी करे दहा पंधरा वीस मिनटं जर आपली मिरवणूक झाली की दहा पंधरा मिनटं बोल. आणि त्या ठिकाणी मी तब्बल चौदा मिनटं शिवाजी महाराजांवर आणि चौदा मिनटं संभाजी महाराजांवर पहिल्यांदा व्याख्यान केलं. आणि तिथून पुढं जी शपथ घेतली मी आणि गेली फेसबुकवरती दोन हजार दहा सालापासून लेख लिहायचो, जे वाचनातून माझ्या जे येईल त्याच्यावर मी एक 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 लेख लिहायचो. एवढी सवय लागली होती लोकांना की माझे कोंढवेला सातारा कोंढवे गाव, त्या कोंढवे गावातून अरुण बोडके पाटील म्हणून होते, त्यांनी माझा भवानी तलवार देऊन उदयनराजांच्या हस्ते सत्कार केला. आणि तिथं त्यांनी जाहीर केलं की नवनिर्वाचित शिवव्याख्याते म्हणून. आता एकाचा कार्यक्रम केलेलं की नाव शिवव्याख्याते म्हणून मिळून चालत नाही, त्यांनी तिथं नवनिर्वाचित शिवव्याख्याते करून केलं. सगळ्यांनी नाही का असं सगळे सगळीकडे पोस्ट व्हायरल झाले की नवनिर्वाचित शिवव्याख्याते वगैरे वगैरे. मग मी सुद्धा ध्यास घेतला की हे जे नाव लागलंय ते मी इतक्या मनापर्यंत आणि इतक्या आतून अभ्यास केला संभाजी महाराजांवर की गेले आज आठशे जवळपास सातशे प्लस आठशेच्या आसपास व्याख्यानं झालेत की आज उभ्या महाराष्ट्रावर व्याख्यानं करतो.
नक्कीच. आणि आपण यासोबतच एक संभाजी महाराजांवरचा सुद्धा, छत्रपती संभाजी महाराजांवरचा सुद्धा एक प्रश्न मला इथे म्हणजे पडलाय असा प्रश्न की जर संभाजी महाराजांच्या काळात फितुरी नसती झाली तर आजचा काळ काहीतरी वेगळा असता, तर यावर आपल्याला काय बोलावं असं वाटतंय?
लय वेगळा असता. आज म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराला सोन्याचा, असं म्हणतात की भारतात सोन्याचा दूर निघत होता. ज्या डाल डाल पर सोने की चिडिया करती ती बसेरा, भारत देश आहे माझा. एवढं सोनं नाणं होतं, एवढं खजाना होता. यदा कदाचित जर फंद पितुरी झाली नसती, हा इतिहास आणखी काहीतरी वेगळा असला असता. आज आपण इथं आहे, अजून प्रगतीच्या पथावर असला असतं. पण असं म्हणतात ना की असं घडलं असतं तर तसं घडलं असतं तर काही यदा कदाचित असं सुद्धा झालं असतं.
नक्कीच
जर यदा कदाचित शंभूराजांना जर कोणी काय पकडलं नसतं तर आम्हाला तितका त्यांचा अभिमान पण राहिला नसता. पण शंभूराजांनी जे देशापती धर्मपती जे बलिदान दिले, त्यांच्या यातना ज्या ज्यांनी भोगल्या त्या यातना आपण विचार करून आपल्याला त्रास होतोय, म्हणून आज त्यांचा जय जयकार होतोय. आणि जो माणूस, आदरणीय सिंधुताईंचं वाक्य आहे, या महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं म्हटल्यानंतर पहिल्यांदा मरावं लागतं आणि मेल्यानंतर जिथं माणसं मोठी होतात त्याचंच नाव महाराष्ट्र आहे. आणि तेच राजांनी केलं. या ठिकाणी या महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं म्हटल्यानंतर आज साडेतीनशे वर्ष झाले आपण राजांची नावं घेतो, त्यांचीच नावं का घेतो?
नक्कीच
आपल्या आजा पंजाची तर नाही घेऊ शकत, तेच का एवढे? कारण त्यांनी या देशासाठी या मातीसाठी समर्पण त्यांनी राजांनी दिले.
नक्कीच. आणि पुढचा प्रश्न असा पडलेला आहे की प्रश्न नाही म्हणता येईल की तुमचा अकोल्यातला अनुभव कसा होता? थेट पुण्यावरनं डायरेक्ट अकोला म्हणजे तुमचा अनुभव नेमका काही वेगळा प्रवासातला?
ॲक्च्युली मी उभ्या महाराष्ट्रावर फिरतो, जास्त करून कल माझा परभणी कोल्हापूर भागात मी जास्त करून असतो. पण अकोल्यामध्ये मी पहिल्यांदाच या ठिकाणी व्याख्यान दिले. अकोटमध्ये आलो होतो गेली दहा वर्षापूर्वी, पण याच्यानंतर आज आलो अकोल्यात. पण अकोल्याची माणुसकी मी आल्यापासून पाहतोय, मी कार्यक्रम दिल्यापासून विशालदादांचे बोलणं असेल किंवा हे दुसरे विशालदादा होते की ज्यांनी कार्यक्रमाचे सगळे संपर्क करायचे, दादा व्हिडिओ पाठव, हे पाठवा. माणसाला कार्यक्रम आता मग गेली तेरा वर्षाचा अनुभव आहे, कार्यक्रम कसा होणार आहे मी लोकांच्या आयोजकानुसारच कळतं किंवा त्यांचे किती फोन येतात, दादा तुम्ही कुठं आलेत काय, त्याच्यानुसारच कळतं की माणसं किती आपुलकीची. आणि जेवढी आपुलकी मला कोल्हापूरकर देतात त्याच्यापेक्षा तेवढीच किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपुलकी आज या सगळ्यांक दादांक केली. कारण.